नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 23 मार्च 2025. आज रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली 96 क्विंटल, किमान दर आहे 4060, कमाल दर आहे 4120, सर्वसाधारण दर आहे 4080 रुपये. जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली 2316 क्विंटल, किमान दर आहे 3850, कमाल दर आहे 4035, सर्वसाधारण दर आहे 3942 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे माजलगाव. आवक आलेली आहे 530 क्विंटल, किमान दर आहे 3476, कमाल दर आहे 4075, सर्वसाधारण दर आहे 4000 रुपये. पुढील बाजार समिती आहे अंबड वडीगोद्री. आवक आलेली 27 क्विंटल, किमान दर आहे 3500, कमाल दर आहे 3891, सर्वसाधारण दर आहे 3700 रुपये.